नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेंचा अजितदादांना जब्बर धक्का, महत्त्वाची माहिती समोर आली आहे. काय आहे ही माहिती आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यात कोणत्याही क्षणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा होऊ शकते. ही बाब लक्षात घेता वेगवेगळ्या महापालिकावर आपली सत्ता यावी यासाठी राज्यातील पक्ष कामाला लागला आहेत. युती आणि आघाडीच्या माध्यमातून बेरजेचं राजकारण करण्यात येत आहे, तर दुसरीकडे नेते मंडळी आपल्या सोयीसाठी पक्षांतर करत आहेत. असे असताना आता पुण्यातून मोठी बातमी समोर येत आहे. पुण्यात नेमकी काय घडत आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मिळालेल्या माहितीनुसार विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांचे पुत्र सिद्धार्थ बनसोडे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे. या भेटीमुळे आता पुण्यात राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे. अण्णासाहेब बनसोडे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत. अण्णासाहेब हे विधानसभेचे उपाध्यक्षही आहेत. त्यांचेच पुत्र सिद्धार्थ बनसोडे हे एकनाथ शिंदे यांची पुण्यात भेट घेतली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट मानली जात आहे. मग सिद्धार्थ बनसोडे शिवसेनेच्या वाटेवर, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. या भेटीत कोणत्या विषयावर चर्चा झाली हे अद्याप समोर आलेलं नाही. मात्र गेल्या काही दिवसांपासून सिद्धार्थ बनसोडे हे अजित पवार यांच्या पक्षाला सोडचिठ्ठी देऊन एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या वाटेवर आहेत असं बोललं जात आहे. त्यामुळे शिंदे आणि सिद्धार्थ बनसोडे यांच्या या भेटीला फार महत्त्व आलं असून ते शिंदे गटात प्रवेश करणार का असं विचारलं जात आहे. मग महायुतीचा प्लॅन बी तयार, याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून मनसे प्रमुख राज ठाकरे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यात युती होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे या दोन्ही नेत्यात युती झाली तर आपल्या मतांची विभागणी होऊ नये यासाठी महायुतीकडून तयार केले जात आहेत. यासाठी जमेल तिथे एकत्र लढण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे. त्यामुळे पुणे, पिंपरी चिंचवड, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नाशिक तसे इतर महानगरपालिकेच्या निवडणुकीत काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.